इकडच्या बाजूने वीस आणि इकडून वीस, अशा प्रत्येक याच्यात तुम्हाला किमान पाचशे तरी पोरग स्वयंसेवक लागणार आहे. म्हणजे तुम्हाला दीड लाख नुसता स्वयंसेवक पाहिजे. आमचा पन्नास एक हजार होता आंतरवालीचा. जे खरं आहे ते आज या गडावर आपण सगळ्यांनी बोलायचंय, उगाच एकमेकावरती हे नाही करायचं. चटणीला पुरलं नाही आमचे पन्नास हजार स्वयंसेवक, आम्हालाच आमचे स्वयंसेवक दिसले नाही पुढे. कायचे हात सुजले, कायचे पाय सुजले, लोटू लोटू लोक. दुसऱ्या दिवशी कळालं आम्हाला हे स्वयंसेवक आहे म्हणून. आमचे ड्रोन कॅमेरे उसात पडले, आणखी सापडले नाही. ही रिअल परिस्थिती. इतके हाल झाले पोरांचे, कोणाचे हात सुजले, कोणाचे मांड्या सुजल्या, लोक ढकलू ढकलू गाड्या काढू काढू. पार्किंग जागा काट्याची होती, गाडी पंक्चर झाली तर पोरांनी तिथं नटक बोलव. आम्ही सगळे बीडचे, जालना, संभाजीनगर, परभणी इकडचे सगळे पंक्चर काढणारे आणले होते, आणले होते की नाही? वाटांचे तिथं तिथं व्यवस्था करून ठेवायला लावल्या होत्या. ते वेगळंच आहे. तुमचं आता हे झाला मुद्दा इथला आवाज जाण्याचा, साफसफाईचा. जर इथं नऊशे एकर मराठा लागतोय, तुम्हाला एक हजार हेक्टर तरी पार्किंगला लागणार, ती साफसफाई लागणार आहे. तिथं परत तुम्हाला लाइटिंग लागणार आहे, आवाज बी लागणार आहे. गाड्या इकडं काढा, गाड्या तिकडं काढा हे म्हणायला का तुम्ही असं फेस टू फेस एकामेकाला म्हणणार आहेत का? हा, कोणत्या पोराला गाडी सापडा नाही, एखादा लेकरू हुकलं. आता याच्या पलीकडचं सांगतो तुम्हाला. समजा आता इकडची बाजू अशी ग्राह्य धरा, इकडची बाजू तुम्हाला इथून ह्यो गड सव्वा दोन किलोमीटर भरतोय अंदाजे, तुम्हालाच माहित असेल, तुम्ही सांगता म्हणून मी सांगतोय. समजा आता तुम्हाला जाग्या जाग्यावर प्रत्येक फेजला पन्नास ते सत्तर पर्यंत तुम्हाला टॉयलेट करावं लागणार आहे. कशाचे? त्या महिलांसाठी. मग ते याचं कसं कशाच मोबाईल टावर फावर पुरत येत काय याचे? तुम्हाला ते मंडपचा पडदा टाकणं, कपडा बांधून मोठमोठाले करणं, दहा दहा गुंठ्याचे, वीस वीस गुंठ्याचे असे मोठाले असे पडदे मारून, असे एका एका फेजला सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी करणं. तुम्ही जर ते नाही केले तर लेकराला किंवा आई बहिणीला इथून तिथपर्यंत लघवीला जाणं खाली उतारापर्यंत. मग जर आता जायचं ठरलं ते नाही जायचं का माघारी का यायचं, अय काय केलं असं बी होऊ नये त्या दिवशी. अय मोबाईल फोटो नाही बाबा, तिकडे बस ना, पण तुटक तिथं काय करायला लागल्या, मग चावलं काय हाताला. आपलं एखादं लेकरू समजा जर लघवीसाठी गेलं तर ते वापस पण आलं पाहिजे. दुसरा द्या.
मोबाईल मागे घ्या.
कारण हे सविस्तर होणं खूप गरजेचं आहे. एखादा लेकरू समजा लघवीला गेलं त्याने वापस कधी यायचं? ते जर हुकलं तर महिला गेल्या त्यांनी दोन किलोमीटर जायचं आणि दोन किलोमीटर परत माघारी यायचं. तुम्हाला ह्या बारीक बारीक गोष्टी जाग्यावर करावं लागणार आहे. कोणाला ऊन प्रचंड आहे. आपण ज्यावेळेस बैठक घेतली होती मार्च एप्रिलच्या दरम्यान घेतली होती, मोठी बैठक घेतली आपण तयारीची, त्यावेळेस पाणी होतं सगळीकडे वाटायचं पूर्ण. आता पाण्याची बी कमतरता आहे, मग त्याचे नियोजन ते कसं, तुम्हाला प्रत्येक रस्ते मोकळे ठेवणार आहे, ते ॲम्ब्युलन्ससाठी ठेवावं लागणार आहे. कोणत्याही कोपऱ्याला लोक झाडात कुठेही बसणार आहेत, दगडावर बसणार आहेत, दगडाच्या बाजूला बसणार आहेत. कोणाला काय झालं तर ताबडतोब आपण तिथपर्यंत पोहोचू शकलो पाहिजे. बरे आज सांगतोय का, त्या दिवशी सांगितलं होतं कामाला लागा दीड महिन्यापूर्वी, तेव्हा कामाला लागले नाही. आता कामाला लागायचंय तर होईल का? आता हे पण लय महत्वाचं आहे. नुसता समाज इतका तुटून येणार आहे इथं, तुम्ही तुमच्या पायाला हात लावून सांगतो, तुम्ही विश्वास ठेवा, समाज तर पडणार पाहिजे, इतका समाज येणार आहे. एक तर समाज आपला लय दिवस अन्याय सहन केलेला, खूप छळ सहन केलेला आहे आणि समाज समाजाचा पुरा स्वाभिमान जागा झालेला, समाजाला स्वतःच्या शक्तीची जाणीव झालेली आहे. समाज काही केल्या हटत नाही आता. कसला येऊ द्या तुम्ही, कोणाला फुटत बी नाही आणि काहीच नाही. कोणी किती काय ताकद लावू द्या, जाऊ नका म्हणू द्या. आपल्या बैठकाला बी किती जण जाऊ नका म्हणतात ना, नाव माहिती आहेत पण आज ते विषय नाही, तरी लोक कना कणी देत. कोणी विचार कर, सगळ्यांना माहित झालंय आपल्या लेकराला लागणार आहे. मग त्या कोणत्या पक्षाचा माणूस असू द्या, त्याला जेव म्हणतो का जाऊ नका, त्याला लोक उत्तर द्यायला लागले त्याच्याच पक्षातले, तू भरून पुरला म्हणते तुला उतार आलाय, आमच्या लेकराला आरक्षण पाहिजे, तू कुठं सांगू तू. ती रिअल परिस्थिती मी ऐकली स्वतः. काही काही दबाव पोटे नेले असतील फक्त, तुला येर द्यायचे नाही म्हणून, नाही तुला घरकुल द्यायचं नाही म्हणून. आता लोकांना माहित झालं घरकुल याच्या हातात नाही, येर बी याच्या हातात नाही म्हणून. पहिले माहित नव्हतं, आता मराठी ओबीसीत गेले तर आपोआप त्याच्या घरापोत येते आता सगळं, काय गरज नाही आता कोणाची. ही परिस्थिती सामान्याला माहित झाली. तू एक आमदार सुधरण, एक पंचायत समितीचा मेंबर सुधरण, एक जिल्हा परिषदेचा सुधरण, लय झालं तो सभापती होईल.
आणि एक आमदार होईल. तुमच्या तिघासाठी काय करोडो समाज मारतो का आमचा? आमच्या लेकराला लागणारे आरक्षण हे सगळ्या पक्षाच्या गोरगरिबाला माहीत झालं, त्यामुळे गोरगरीब एकीकडून आता हे चार पाच टक्के सोडूनच द्यावं लागणार आहे, बाकीचे सगळे एकीकडून आहेत, काही अडचण नाही. मग ह्यो समाज मला असं सांगा तुम्हाला तुटून येणार आहे. खूप वर्षानंतर आपल्याला धार मिळाली, मराठा समाज धारदार झालेला आहे सर. कसला मुकाबला करायची तयारी आहे मराठीची, कसला बी आणि कोणासोबत पण, कोणासोबत पण, कुणी पण असू दे, चिल्लर चालर सोडून द्या, ते चालूच असतं, ते होतच असतं, इतकं मनावर नाही घ्यायचं काही ते. हा, ते चिल्लर चालर सुरू असतं, पण मागचे दिवस आठवण आत्ताच्या आठवण येत आहे का नाही हसायला? आता त्यात बदल झाला, ते पहिले वेगळंच होतं, कसलं उठायचं आणि आपलंच घोडे लावायचे. आता पुरा बदल झालाय समाज. थोडीफार कुरबुर असती म्हणजे काय सगळा समाज आला पाहिजे असं काय नाही, ते चालू असतं थोडंफार, त्याच्यावर लय ध्यान नाही द्यायचं. पण फेस टू फेस आता नाही होऊ शकत. हा, तेवढा आता समाज आपला जागा झालेला आहे, त्यामुळे समाजाला हाक मारली की समाज तुटून येतोय. नारायणगडावरच्या कानाकोपऱ्यात तुम्हाला सांगतो वरची बाजू तरी बसायला जागा राहणार आहे, पूर्व व्यापणार आहे, कुंकड नुसते माणसं दिसणार आहेत. दोन दिवस लोक आधी येणार आहेत. मी सविस्तर कम सांगायलोय, मी गावोगावी जाऊन प्रचार केला सभेचा, सभेचा बरं का, मी गावोगावी जाऊन सांगितलंय, तुमच्या मनात दुसरंच येतोय परत उंबर. हा. आताच मला म्हणतात मुंबईकडे जाता झपका ये. आता म्हणलं आपोआप लोकांना कळतंय, लोक स्वाभिमानी आहेत, मुंबईच्या पट्ट्याला सोडित नाहीत लोक, कोकणाच्या पट्ट्याला सोडित नाहीत, काळजी करायची काही गरजच नाही ना. मराठी सगळीकडे जागे झालेले, स्वाभिमान जागा आहे त्यांचा. आता ते बरोबर पाडीत येत, कोणाला पाडायचं त्याला पाडापाडी शब्द पाठ झालाय लोकांचा. टीव्हीवर बोलायचं असलं ते म्हणतात पाडा, अरे पण कोणाला पाडा. हा, खूप करायला लागलेले आहेत पोट्टे सध्या, आणि त्यांचंच खरं आहे की दिवस सहन करायचं. तसं आता लोकांच्या डोक्यात फिट झालंय, आता हे येड निघलं, आता ते त्या दिवस संपला. आणि तुम्हाला सांगतो सगळ्या मराठ्यांना या पवित्र नारायणगडावरून महाराष्ट्रातल्या ते झालं त्या दिवशी, ते सोडून द्या आता विषय. इतर सगळेजण त्यांच्या जातीसाठी मुलासाठी एकत्र येतात सगळे. तुम्ही आता आपला बल बलाढ्य समुदाय आहे, काही इकडे आहेत, काही तिकडे आहेत, काही तिकडे आहेत, केलं झालं गेलं त्या दिवशी. आता आता ते जर येत असतील जातीसाठी तर तुम्ही सुद्धा तुमच्या लेकरासाठी पक्षापेक्षा गेला खड्ड्यात तिथे सुरू पुन्हा जात मोठी करायची बघायचं आपल्याला आता. त्याच्यामुळे ते विषय संपला. म्हणून मराठा समाज त्या दिवशी ताकदीने येणार आहे. गडावर आजच्या मितीला काहीच तयारी नाही.
कसली काय करायचंय, कसं करायचंय तुम्ही ठरवा, तुम्ही बोला, ठरवा ठरवा म्हणता म्हणता आठ तारीख येईल. मी वीस दिवसापूर्वी सांगितलं होतं ठरवा म्हणून, वीस दिवसापूर्वी आणखीन निरोप येतो. तुम्ही कामाला लागा म्हणलं ते दीड महिना झाला, कामाला लागले तुम्ही, पण याच लागला, ह्या कामाला लागले नाही. आता इथं मराठा समाज यायचा कोटीने, ही लय मोठं आश्चर्य आहे. हे जगातलं सगळ्यात मोठं आश्चर्य आहे. इथं सहा करोड मराठा एक येणार आहे. हे जगातलं लय मोठं आश्चर्य आहे. हे कधीच घडणार नाही, हे घडणार आहे. पण लोक काट्या कुट्या झुडपं सुद्धा बघणार नाही, इतक्या ताकदीनं घुसणार आहे. पण माहीत असून हाल होऊ नये. तुम्हाला काय निर्णय घ्यायचा तुम्ही घ्या, कारण आम्ही काही इतक्या लांबून येऊन करू शकणार नाहीये. ते मला हिंगोलीवाल्याने आणखी कुणी रे मोबाईल कोणतरी सांगितलं ना, आणखी तुमच्या शेजारी कोण होतं एकशे एक एकर नीट करणारा, श्रीगोंदा. हा, त्यांनी सांगितलं आमचे बावीस बावीस दिवस गेले, नुसत्या जेसीबी चालत होत्या. आपल्याला नऊशे एकर नीट करायचं, आणखीन काहीच नाही. मग हट्ट मला वाटतं माझा योग्य नाही, मी हट्टी नाही. सभा झालीच पाहिजे. झाले का तर पडेल का लोक इकडे आणून कोटीने एवढा मोठा समाज, माझा समाज एक झालेला आहे. माझा समाज एक झालेला, कोणाच्या बापाला तुटत नाही देवा. आता आता एक झालेला आहे. सभा झाली, पुढं झाली काय, मागं घेतली काय, समाज एक झालेला आहे. पण तयारीत नसल तर ह्यो लय बॅड मेसेज जाईल, मग नंतर भयानक बॅड जाईल. थांबायला काय अडचण होती का? कारण वाघ थांबायचं सुद्धा, वाघ सारखा पळत बी नसतो, वाघ थांबत बी असतो, नंतर लय पळतो. जे स्वतःला वाघ म्हणत होते ते चष्मे लावले ते नाही आता काच पाडेल सुद्धा माहित व्हाना चष्मेच त्याला, तरी म्हणतो मी लढन त्याच्या विरोधात, तू ई मग सांगतो तुला. काल म्हणलाय जणू, हा काल म्हणलाय जणू देव तर मी बी जाईन, कुठं जातो ते दत्तर पड ना. तो एवढी भजी झाली, एकदा तू पुढं आला तर आणखी आज काय आली तू? मला वाटतं मग एवढं काम सत्कारणी घालावते, उगा ध्यान लागायचं काम करू नये तिने ह्या टायमाला. चांगलं चाललं चलून दे. एवढ्या मोठ्या समाजाच्या विरोधात जातो कशाला? गेला समाज आरक्षणात, थोडा राहिला आपला समाज, आता तेवढं कशाला अंगावर.